नमस्कार. आता बाळ गेल्याचा भूमीला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. भूमी ही जरा आता वेड्यासारखं करत असते, ती उशीलाच आपलं बाळ समजत असते. आता पौर्णिमा आणि निलांबरीला खूपच भारी वाटतं, त्या तर हसायलाच लागतात आणि लगेच म्हणतात, अगं बाई भूमीला वेड लागलं वाटतं, भूमी वेडी झाली वाटतं. असं म्हणताच आकाशला राग येतो. आकाश पौर्णिमा निलांबरीचं थोबाड फोडत म्हणतो, चला निघा इथून. तुम्ही इथे भूमीच्या काळजीपोटी भूमीला बघायला आला आहात की भूमीला नावं ठेवायला? चला निघा इथून. असं म्हणून आकाश त्यांना तिथून हाकलून देतो. आता मात्र रागिणीला राग येतो. रागिणी बाहेर येते आणि पौर्णिमा आणि निलांबरीला म्हणते, मूर्ख आहात का गं तुम्ही दोघी? तिथे असं बोलायची काय गरज होती? का हसलात भूमीवर? अगं आकाशला संशय येईल ना आपल्यावर, आपल्या पूर्ण प्लॅनवर पाणी फिरेल. पौर्णिमा म्हणते, मग काय करणार, हसणार नाही तर? ती कशी वेड्यासारखी करत होती भूमी. तेव्हा रागिणी म्हणते, मला सुद्धा वाटतंय तिला वेडच लागलं आहे, तुम्ही जा आता इथून. आकाशने जायला सांगितलं आहे ना, मग जा, मी थांबते इथे. पौर्णिमा म्हणते, काही ती माहिती मला सगळी अपडेट देत राहा. तेव्हा रागिणी म्हणते, ठीक आहे, जा बाई इथून आता एकदाची. त्यानंतर आजीला सुद्धा खूपच वाईट वाटत असतं, आजीसुद्धा रडत असते. आता रागिणी म्हणते, आई तू नको रडूस ग, होईल आपली भूमी व्यवस्थित, तू नको रडूस. तेव्हा आजी म्हणते, तू मला समजावण्याची काहीच गरज नाही आहे. त्यानंतर रागिणी म्हणते, अगं मी तुला समजावतच नाही आहे, मी हे सगळं मुद्दाम मुद्दाम नाटक करते. कशी बरी होईल? अगं तिचं बाळ कधी येणारच नाही. तिचं बाळ आता कुठे गेलं असेल, कोणाकडे असेल, कुणी विकलं असेल की मारून टाकलं असेल की कोणत्या प्राण्याने खाल्लं असेल, मला काही माहीत नाही. पण आता यातून भूमी कधीच बाहेर पडणार नाही. आता भूमीला वेडं बनवून तिला आता मेंटल हॉस्पिटलमध्येच मी पाठवणार. तिला महाजनांच्या घरात कधीच येऊ देणार नाही आणि परत एकदा मी महाजनांच्या घरची मालकीण बनणार. आता रागिणीचं हे स्वप्न कधी तर पूर्ण होऊच शकत नाही, पण उगाच ती नुसत्या डोळ्यांनी डोळे उघडे ठेवून दिवसा स्वप्न बघत असते. तर आजी म्हणते, भूमी नक्कीच बरी होणार आणि देवी आईला तिला बरं करावंच लागेल. आजी म्हणते, चल मनू घरी चल, आत्ताच्या आत्ता जाऊन मी देव पाण्यात ठेवते. जोपर्यंत भूमीला बरं वाटत नाही तोपर्यंत मी देव पाण्यातून काढणार नाही. रागिणी मनात म्हणते, कितीही काही करा, देव पाण्यात ठेवा नाहीतर काहीही करा, तरी काही उपयोग होणार नाही, कारण भूमीचं बाळ परत कधीच येणार नाही. रागिणीचा हा ओव्हर कॉन्फिडन्स तिला नडणार आहे, कारण फकीर बाबा हा भूमीचं बाळ आणून भूमीला देणार आहेत. प्रत्यक्ष महादेवच आता भूमीच्या मदतीला धावून येणार आहेत हे मूर्ख रागिणीला माहीतच नसतं. इकडे आकाश डॉक्टरांना म्हणतो, डॉक्टर काहीतरी करा, पण माझ्या भूमीला असं काय होतंय, असं का ती वागते ते बघा. माझी भूमीच आता माझा आधार आहे. आता एक धक्का मी पचवला आहे, आता मी दुसरा धक्का नाही पचवू शकत डॉक्टर. तेवढ्यात आता माझी सहनशक्ती नाही आहे, माझ्यात ताकद नाही उरली धक्के प पचवायची. प्लीज डॉक्टर काहीतरी करा, पण माझ्या भूमीला बरं वाटू दे. ती अशी का करते, अशी का वागते तेच मला कळत नाही. डॉक्टर म्हणतात, कसं आहे ना, त्यांचं बाळ अचानक गेलं, त्याचा त्यांचा त्यांनी धसका घेतला आहे, त्यामुळे आता आपण त्यांच्या कलेनेच घेतलं पाहिजे. आकाश म्हणतो, हो डॉक्टर, पण हे असं आता किती दिवस चालणार? तेव्हा डॉक्टर म्हणतात, यातून बाहेर पडायला जरा त्यांना वेळ लागेल. जर त्यांचं बाळ असेल ना त्यांच्यासमोर तर त्या लगेच बऱ्या होऊ शकतात. तर आता आकाश विचार करतो, बाळ असेल तर भूमी बरं होईल. काय करू मी, कुठनं बाळ आणू आता? आता आकाशला काहीच समजत नसतं, पण इथे प्रत्यक्ष महादेवच आता भूमीचं माळ बाळ घेऊन हॉस्पिटलमध्ये येणार आहेत. ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.